नाशिकच्या रेडक्रॉस सिग्नल येथे आंदोलनामध्ये सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्या प्रतिमेला जोडे मारण्यात आले भ्रष्टाचारी काँग्रेसच्या नेत्यांना अटक करावी या मागणीसाठी भाजपा युवा मोर्चा पदाधिकारी आणि कार्यकर्ते आक्रमक झाले होते काँग्रेस भवनाच्या बाहेर आज निषेधार्थ आंदोलन केलं आहे जोडे मारो आंदोलन केलं आहे ज्यांनी भारतीय जनतेचा टॅक्स पेयरचा पाच हजार कोटी रुपयाचा महाघोटाळा या काँग्रेसने केलं आहे राहुल गांधी गांधी घराण्याने सोनिया गांधी यांनी केलं आहे जी कंपनी पंडित नेहरू यांनी ए जी एल कंपनी स्थापन केली तिच्या अनेक प्रॉपर्टी सरकारी जमीन हे आज युज युटिलाइज करता आहे आणि ती जमीन यंग इंडिया दोन हजार आठ पूर्व दोन हजार आठ साली एक यंग इंडिया ही कंपनी स्थापन करून नॅशनल हेराल्ड ही कंपनी जी कंपनी होती ए जी एल कंपनी ती फक्त पन्नास लाख रुपयात जिचं व्हॅल्युएशन पाच हजार कोटी होतं ती पन्नास लाख रुपयात विकत घेतली आणि हा पाच हजार कोटीचा महाघोटाळा राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांनी केला आहे यांना त्वरित कारवाई करून यांना अटक करावी ही विनंती करण्याकरता सरकारकडे विनंती करण्याकरता आम्ही हे आंदोलन करत आहोत